राज्याच्या पावसासंदर्भातली एक महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये आजही पाऊस हजेरी लावणार आहे. काही भागात पावसानं विश्रांती घेतली असली तरी काही जिल्ह्यांमध्ये मात्र आजही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुण्यात आजही येलो अलर्ट देण्यात आला असून घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार तर इतर ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय, तर इतर ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये घाट भागातील तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता देखील हवामान विभागानं वर्तवली आहे. तर भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये आज येलो अलर्ट देण्यात आला. या सर्व जिल्ह्यांमध्ये वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. मुंबई शहर आणि उपनगरात आज दुपारपर्यंत मध्यम पाऊस पडेल. कमाल आणि किमान तापमान हे बत्तीस डिग्री सेल्सिअस आणि सव्वीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास असेल. दरम्यान तुमच्या भागातील पावसाची परिस्थिती काय आहे ती देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.